आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
आज जत येथे जत नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेबांनी प्रभाग क्रमांक 5 मध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर रवींद्र आरळी सर तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार प्रणिता गजानन यादव व निलेश मटगार यांच्या प्रचारार्थ उपस्थित महिलांशी संवाद साधला. यावेळी माजी नगराध्यक्ष अशोक बनेनावर साहेब, भाजपा शहराध्यक्ष अण्णासाहेब भिसे, माजी बांधकाम सभापती व युवा नेते परशुराम भैया मोरे, माजी नगरसेवक राजू यादव, अतुल मोरे, डॉक्टर सार्थक हेट्टी, ॲडव्होकेट शिवशंकर खटावे, प्रवीण मोगली, अनिल अरळी, प्रवीण सोलापूर, कमलेश आरळी, सोमनाथ मठपती, अमृत मनगोळी, मनोज मोगली, संजय चिलखंती तसेच सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, माता भगिनी उपस्थित होत्या.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.